संतश्रेष्ठ गाडगेबाबा यांच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त जुळे सोलापूर भागात संत गाडगेबाबा उत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
संतश्रेष्ठ गाडगेबाबा यांच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त जुळे सोलापूर भागात गाडगेबाबा उत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी भारती विद्यापीठाशेजारी असलेल्या मांगल्या मंगल कार्यालयात हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं.
आगर बापर खुमा देवीवर. हो सर्व सुखाचे आगर बापर खुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा बरवा तुहा माधव बरवा. हरी सर्व सुखाचे आगर बापर खुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा बरवा तुहा माधव बरवा. हरी जय जय राम कृष्ण.
समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. हे पुरस्कार याप्रमाणे: समाजभूषण पुरस्कार रामचंद्र पंधरकर, अनिल गवळी, समाजरत्न पुरस्कार श्रद्धा घोडके, युवा उद्योजक पुरस्कार विजयानंद कारंडे, समाजभूषण पुरस्कार गणेश वारे, आदर्श माता पिता पुरस्कार शोभा सोनटक्के, राजकुमार सोनटक्के यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा परीट समाजाचे मार्गदर्शक नामदेव वाघमारे, परीट समाजाचे जिल्हाध्यक्ष अजय सोनटक्के, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे संघटक राजू बिराजदार, बेलाटी येथील संत बाळूमामा मंदिराचे पुजारी सुनील काटकर, ॲडव्होकेट वीरेंद्र वाघमारे, माळशिरस तालुका परीट समाज अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र वाघमारे, उत्सव समितीचे अध्यक्ष शिवा घोडके, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक कुमार शिंदे, विठ्ठल कदम, गजू ननवरे, आकाश कांबळे, आप्पासाहेब शिंदे, दयानंद शिंदे, प्रकाश घोडके, बाळासाहेब शिंदे, मनोहर वारे, सूरज पंधरकर, प्रवीण वारे, विनायक संगपाल, बनशील काटकर, राजकुमार वारे, सुदेश घोडके यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनोहर काटकर यांनी केलं. दरम्यान संतोष घोडके यांची सोलापूर शहर दक्षिण परीट समाजाच्या शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष अजय सोनटक्के आणि हरिभक्तपरायण प्रकाश महाराज साठे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं.
सर्व सुखाचे आगर बाप.